van vibhag गार्डन जुन्नर. वन विभागाचं सरकारी गार्डन आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी. असं हे वन विभाग जुन्नरमधलं गार्डन. ते 10 रुपये तिकीट 10 नंतर तुम्हाला काढावी लागेल. तिकीटचे घर बघू शकता तुम्ही. तिकीट घर आहे जिथे तुम्हाला तिकीट काढावी लागेल. व्यायामशाळा सुद्धा तुम्हाला ह्या गार्डनमध्ये बघण्यासाठी मिळेल आणि तुम्ही व्यायामसुद्धा करण्यासाठी सकाळी 7 वाजेपासून ते 10 वाजेपर्यंत येऊ शकता. फ्रीमध्ये आहे. हे अशा प्रकारच्या व्यायामच्या मशीन तुम्हाला बघण्यासाठी मिळतील. या अशा व्यायामच्या मशीन ह्या गार्डनमध्ये उपलब्ध. रील्स बनवण्यासाठी तुम्हाला इथे पैसे द्यावे लागतील, कारण रील्स आणि फोटोग्राफी हे बनवण्यासाठी इथं पैसे घेतले जातात. कारण हे van vibhag सरकारी गार्डन असल्यामुळे तुम्हाला इथं पैसे द्यावे लागतील. अतिशय सुंदर असं हे गार्डन तुम्ही बघू शकता आणि रील्स आणि फोटोग्राफी करण्यासाठी ही अतिशय सुंदर अशी जागा आहे. पूल बघू शकता तुम्ही. भरपूर मोठं असं हे गार्डन तुम्ही बघू शकता.
मोर देखील ओरडतात इथे. तुम्हाला सर्व प्रकारचे प्राणी बघण्यासाठी ह्या गार्डनमध्ये मिळतील. आणि हे गार्डन जे आहे, हे गार्डन गडाच्या पायथ्याला, तुम्ही गड बघू शकता, किल्ला शिवनेरी, गडाच्या पायथ्याला हे गार्डन आहे. राहण्याची सुद्धा उत्तम सोय अशी ह्या गार्डनमध्ये आहे. पर्यटक बाहेरून जे येणारी माणसं आहे त्यांच्यासाठी ही राहण्याची सोय. दगडांवरती जनावरांची चित्र तुम्ही बघू शकता. हे बघू शकता तुम्ही, जनावरांची चित्रकाम दगडावरती अतिशय सुंदर असं बनवलेलं. बांबू हाऊस तुम्ही बघू शकता. बांबू हाऊस देखील ह्या गार्डनमध्ये आहे. इथे तुम्ही आराम देखील करू शकता या बांबू हाऊसमध्ये. ह्या अशा प्रकारचा हा बांबू हाऊस, इथं तुम्ही आराम सुद्धा करू शकता. अतिशय सुंदर असा हा बांबू हाऊस आहे.